श्री स्वामी समर्थ. 26 एप्रिल 2025 वार गुरुवार रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला एक सेवा करायची आहे. ही सेवा केल्यामुळे तुमच्या घरात जर कोणी आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजार बरा होईल. तुमच्या घरामध्ये कर्ज असेल तर ते कर्ज तुम्हाला दूर करण्यासाठी मदत मिळेल, मार्ग मिळतील. तुमच्या घरातील आर्थिक चणचण असेल तर त्या दूर होतील. लग्न जमत नाहीये लग्न जमेल, नोकरी लागत नाहीये नोकरी लागेल, प्रमोशन होत नाहीये प्रमोशन होईल. म्हणजे आपल्या संसार करत असताना ज्या संसारिक अडचणी आहेत ना, त्या सर्व अडचणींवरती एक प्रभावी अशी सेवा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही सेवा तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीच्या दिवशी करायची आहे. त्यामुळे मी लवकरच व्हिडिओ शेअर केला आहे की जेणेकरून तुमच्यापर्यंत ही सेवा पोहोचेल आणि तुम्ही सर्वजण या सेवेचा लाभ घ्याल. तर आता बघा, ही जी सेवा आहे ही तुम्हाला अगदी श्रद्धापूर्वक करायची आहे. जो व्यक्ती श्रद्धेने ही सेवा करतो त्याला अनुभूती ही येते. बऱ्याचशा जणांनी मागच्या पुण्यतिथीला ही सेवा केली आणि त्यांनाही खूप छान अनुभव त्यांच्या आयुष्यामध्ये पाहायला मिळालेले आहेत. तर कोणती आहे ही सेवा हे जाणून घेण्यापूर्वी आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतात. कधी कधी तर आपल्या अडचणी इतक्या वाढतात की आपल्याला असं वाटतं की खरंच देव आहेत का, आणि आपण त्या क्षणी देवांची सेवा करायचं सोडून देतो. कारण आपण म्हणतो की एवढ्या सेवा करूनही जर मला अनुभूतीच येत नाही तर मग सेवा करून काय उपयोग. पण तिथेच आपली खरी चूक होते, कारण तिथे आपली परीक्षेची वेळ असते. महाराज आपली खूप परीक्षा घेतात आणि जो या परीक्षेमध्ये खरंच उत्तीर्ण होतो ना त्याला त्याची साथ महाराज कधीच सोडत नाही. एवढी गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. कधी कधी आपल्या कर्माच्या प्रारब्धाचा भोग आडवा येतो, त्यामुळे आपल्याला अनुभव लवकर येत नाही. पण आपण जशी जशी सेवा करू, जशी जशी सेवा वाढवू, तसा तसा आपला कर्माचा प्रारब्धाचा भोग पटपट कमी होतो आणि आपल्याला अनुभव यायला लागतो. हा प्रारब्धाचा भोग भोगत असताना जर सेवा चालू असतील ना तर आपल्याला त्याची झळ बसत नाही. कारण बघा, तुम्ही जर कुठलीही सेवा करत नसाल, देवांना मानत नसाल ना, तेव्हा आपण प्रारब्धाचे भोग भोगत असताना आपल्याला खूप यातना सहन कराव्या लागतात. त्यामुळे सेवा करणं कधीही सोडू नका. महाराजांवर विश्वास ठेवा, संयम ठेवा, सतत स्वतःला सकारात्मक सांगत राहा की माझं सगळं चांगलं होणार आहे, माझ्या आयुष्यातले सर्व संकट दूर जाणार आहे, कारण साक्षात महाराज माझ्यासोबत आहे. तर तुम्हाला ही जी सेवा आहे ती स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीच्या दिवशी करायची आहे. ही जी सेवा आहे ती तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे, या वेळेमध्ये करू नका. ही सेवा करण्यासाठी तुम्ही सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. जर ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम, कारण ब्रह्ममुहूर्तावरती केलेली कुठलीही सेवा ही 100% फलित होत असते.
तर मग तुम्ही स्नान वगैरे करा, आपली देवपूजा करून घ्या. या दिवशी स्वामी समर्थ पुण्यतिथी विशेष तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करायचा आहे. हा पंचामृतने शुद्ध पाण्याने अभिषेक करा. अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप चालू ठेवा. तुम्ही विशेष पूजाही मांडू शकता. जशी आपण प्रकट दिनाची मांडली होती तसा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तशा पद्धतीने तुम्ही पुण्यतिथीच्या विशेषही सेवा करू शकता. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो उपाय आहे हा तुम्ही जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये केंद्रामध्येही करू शकता. पण या दिवशी खूप गर्दी असते, मग तुम्ही घरात हा उपाय करा. आपल्या देवघरामध्ये आसन घेऊन बसा. सर्वात आधी दिवा प्रज्वलित करा, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने आपण दिवा लावून घेत असतो. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त महाराजांचा फोटो मूर्ती असणं गरजेचं आहे आणि ते प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरामध्ये असतंच. तर हा उपाय आपल्याला त्यांच्यासमोर बसूनच करायचा आहे. सर्वात आधी तुम्ही काय करा, थोड्याशा अक्षता घ्या, म्हणजे अखंड तुटलेल्या फुटलेल्या नसावा असं थोडंसं तांदूळ तुम्ही घ्या, एखाद्या वाटीत घ्या, ताम्हणमध्ये घ्या. त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, हळद आणि कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही मोहरीचा तेलाचाही दिवा प्रज्वलित करू शकता, पण तेही नसेल तर तेलाचा केला तरीही हरकत नाही. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपली सेवा चालू जोपर्यंत होत आहे तोपर्यंत तो दिवा विझवायचा नाही याची काळजी तुम्हाला मात्र घ्यायची आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला 108 तांदळाचे अखंड दाणे घ्यायचे आहेत की जे तुटलेले फुटलेले नसतील. तुम्हाला थोडासा अष्टगंध घ्यायचा आहे, त्यामध्ये गुलाब पाणी किंवा गोमूत्र मिक्स करून त्याची पेस्ट करा आणि या 108 तांदळाच्या दाण्यांना तुम्हाला हा अष्टगंधाच्या पेस्टमध्ये बुडवायचा आहे. म्हणजे प्रत्येक दाण्याला अष्टगंध लागला पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ते झाल्यानंतर तुम्ही एक पिवळं वस्त्र घ्या, ते स्वामी समर्थ महाराजांच्या पुढे तुम्ही असा अंथरू शकता. त्यावरती 108 तांदळाचे जे दाणे आहेत ते आपल्याला एक मंत्र म्हणत म्हणत ठेवायचे आहे. तुम्ही एक तांदळाचा दाणा घ्या, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ असं म्हणत तो तांदळाचा दाणा त्या पिवळ्या वस्त्रावरती ठेवायचा आहे. दुसरा दाणा घ्या, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत तुम्हाला तो तांदळाचा दाणा त्या पिवळ्या वस्त्रावर ठेवायचा आहे. असा 108 वेळा मंत्र म्हणून 108 तांदळाचे दाणे त्या पिवळ्या वस्त्रावरती ठेवून त्याची तुम्हाला एक पोटली बनवून घ्यायची आहे. पोटली बनवून घेतल्यानंतर उजव्या हातामध्ये तुम्ही ही पोटली घ्या आणि ही जी पोटली घेतली की मग तुम्ही महाराजांना प्रार्थना करा की महाराज माझी अशी अशी इच्छा आहे किंवा असं असं संकट आहे, त्यासाठी मी ही सेवा करत आहे, ही सेवा तुम्ही मानून घ्या, काही चुकलं असेल तर क्षमा करा आणि मला अनुभूती द्या, माझं हे हे काम खूप विलंबित झालेलं आहे, हे संकट आहे, मी खूप यातना सहन करत आहे. अगदी कळकळीने तुम्हाला विनंती करायची आहे. ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तशीच महाराजांसमोर ठेवायची आहे किंवा देवघरात कुठेही तुम्ही ठेवू शकता. जर मठामध्ये केंद्रामध्ये गेलं तर देवाच्या चरणी ठेवून तुम्हाला घरी यायचं आहे. आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल ना तेव्हा ही पाण्यामध्ये तुम्हाला पोटली प्रवाहित करायची आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे, काहीही अवघड नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही कळकळीची विनंती करा आणि कुठलीही सेवा जेव्हा आपण श्रद्धापूर्वक करतो ना तेव्हा त्या सेवेचा अनुभव नक्कीच येतो, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा.
तर अशा प्रकारे ही पोटली करून तिथेच ठेवा आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय फक्त तुम्हाला श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीच्या दिवशीच करायचा आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, संकटासाठी ही पोटली बनवा आणि अशा पद्धतीने ही साधी सोपे पद्धतीने सेवा करा, तुम्हाला अनुभूती नक्कीच येणार. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सर्वांसोबत शेअर करा की जेणेकरून प्रत्येकाच्या इच्छा, संकट दूर होतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.